मित्रांनो, ही बघा भारगीची भाजी. अशी वरती तीन पानं असतात. ही कवळी पानं आपल्याला काढून घ्यायची. हा असा आकूरचा वेल आणि हा आकूर आहे. आता दाखवतो तुम्हाला केवढा भाग काढून घ्यायचा. बघा, तुटत नाही तो तिथपर्यंत काढून घ्यायचा. कवळा आहे. अशी बारीक कापून घ्यायची. ही बघा. नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थंबनेल टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल, तर आज आपण चाललो आहे कोकणातले रानभाजी शोधण्यासाठी. सर्वांची आवडती भाजी भारगीची भाजी. तर बघू आता आपण चाललो आहे तर खरं. मस्त पिशवी घेतले, छत्री घेतले, तर बघू भेटते काय भाजी. आकूर, परत भारगीची भाजी, अळू, अशा भरपूर अशा भाज्या आहेत. तर चला मग आपण कोकणातून व्हिडिओला सुरुवात करूया थेट सकाळ सकाळ. आणि गावाला ना पाऊस पण भरपूर आहे. काल रात्रीपासून पाऊस भरपूर पडतोय. तर आलोय गावी, तर म्हटलं जाऊन बघू भाजी भेटते काय. सकाळचा फेरफटका, सकाळ सकाळच आलोय. सकाळचे लगभग वाजलेत आता 7:30. तर ही सर्वांची आवडती भाजी आहे. तर ह्याची रेसिपी पण ह्याच्यामध्येच मी तुम्हाला दाखवणार आहे. ही तुम्ही रेसिपी नक्की बघा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपला आवडल्यास तर एक लाईक करा, शेअर. मच्छर एवढी चावते ना, भरपूर चावते. तुम्ही आलात ना रानात भाजी वगैरे काढण्यासाठी, रानटी भाजी, तर फुल कपडेच घालून या. मस्त पक्ष्यांचा किलबिलाट सकाळ सकाळ आणि पाऊस आणि पण हजेरी लावली सकाळ सकाळ. पाऊस पण पडतोय. मस्त गावाकडची सकाळची शुद्ध हवा, भारी वाटतं गावाला आल्यावरती. सगळ्यांनाच भारी वाटतं. पाऊस पडतोय, आवाज येत असेल ऐकायला. झाडं बघ कशी हिरवीगार झाली, सगळीकडे हिरवा पोपट. इकडे समोर दिसतं ना, इकडे थोडं थोडं धोका आहे. ही भारगीची भाजी आहे. मस्त कवली कवलीच पानं काढून घेऊया. मच्छर जाम चावते. वर तीन पानं असतात. तुम्हाला एक जादू दाखवतो, जादू. पानापासून थोडंसं पान काढून घेतो, असं चोलायचं.
हे बघा, पूर्ण प्युअर रक्त, लाल लाल दिसते ना, रक्त आलं. <laughs> हे लहानपणीचे खेळ. हे बघा, अजून करवंद आहेत. चला पहिली भाजी काढून घेऊया. आज कुठल्या कुठल्या भाज्या भेटतात बघूया. ही बघा भारगीची भाजी. भारगीच्या भाजीच्या फुलांची पण भाजी मस्त होते. आणि इकडे एक कुड्याचं झाड आहे आणि कुड्याची फुलं, कुड्यांच्या फुलांची पण भाजी मस्त होते. इकडे बघा, कोड्यांवरती भर आलाय भरपूर, फुलंच फुलं. पावसातून भरपूर रानभाज्या भेटतात. ही बघा कुड्याची फुलं. या गावच्या रानटी भाज्या आहेत ना, गावच्या माणसांचा सोना आहे सोना. गावच्या आणि मुंबईच्या पण माणसांचा, मुंबईवरनं माणसं येतात या भाज्या खाण्यासाठी गावाला. म्हणजे बघा या भाजीमध्ये किती जीवनसत्व आहेत. भरपूर अशी भारगीच्या भाजीची शरीरासाठी फायदे आहेत. ह्या करवंदीवरती ना करवंद अजून भरपूर आहेत. कोकणची काली मैना. आणि भारगीची भाजी खुटताना पण ना वरची कवळीच भाजी खुटून घ्यायची, वरचं कवळं पान असतं ना तेच काढून घ्यायचं, जून पान नाही घ्यायचं, नाहीतर मग ती भाजी थोडी वेगळीच लागते. कुड्याच्या झाडाच्या शेंगा बघा, हे बघा, हे बघा शेंगा, शेंगांची पण भाजी करतात. फुलं आहेत. इथे एक आकूर दिसलाय, आकूर आकूर आहे. काढताना पण ना बघायचा, कावळा असेल ना तिथेच तोडायचा. आकूरमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. चायनीज आकूर, ढोकरू आकूर, अशा आईने मला नावं सांगितली होती. 2-3 आकूरची नावं फक्त मला फक्त पाठ आहेत. तर कधी आईबरोबर आलं तर आईला विचारेन आकूरांची नावं काय ते सांग, म्हणजे तुम्हाला पण समजेल मला पण समजेल. कातलावरती चालताना ना अरे पावसातून सांभाळून चालावं लागतं, पाय घसरला ना बिकट अवस्था. मग रानामध्ये ना असं शोधावं लागतात रानटी भाज्या तर भेटतात. करवंद आहेत बऱ्यापैकी अजून, आंबे पण आहेत. तर हा बघा कवळा बघाय ना काढून घ्यायचा वरचा, म्हणजे नंतर परत मग दुसऱ्या ठिकाणी ढेरी फुटते, परत मग भाजी तयार होते दुसऱ्या ठिकाणी.
काढायला परत बरी. हे नक्की कोणतं झाड असेल? हे बघा, हे मोठं झाड आहे. हे बघा, हे असं झाड आहे. कमेंटमध्ये सांगा हे कोणतं झाड असेल. ही भारगीची भाजी आहे, शोधण्यासाठी ना भरपूर अशी मेहनत आहे. असं जंगलामध्ये भरपूर असं ठिकाणी शोधावी लागते ही भाजी. काट्याकुट्यातून, कर्दीच्या काट्यातून, चालीतून जावं लागतं तरी भाजी भेटते. गावाला आलात तरी आवर्जून खा भाजी, भारगीची भाजी, आकूर वगैरे. आता काजू फणसाचा सीझन गेला, आता मग रानटी भाज्यांचा सीझन आला. भरपूर गावाला आलात ना तर भरपूर आपल्याला खायला भेटतं. तर गावाला नक्की या पावसातून, मे महिन्यातून अशा रानटी भाज्या आपल्याला खायला भेटतात. मित्रांनो, ही बघा भारगीची भाजी. अशी वरती तीन पानं असतात. ही कवळी पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. हे बघा, हे असं तोडून घ्यायचं. जो वरचा भाग आहे ना, कवळा भाग, तोच काढून घ्यायचा आहे. नंतर मग ह्याला ना ढेरी फुटणार, परत नवीन पानं येणार ह्याला. जशी झाडाला कशी पालवी फुटते नवीन नवीन, तशीच. हे बघा, ही अशी काढून घ्यायची. एकाच झाडावरती एवढी भेटली. मग पण शोधावी लागते इकडे तिकडे. हा बघा, कर्दीच्या अशा जाल्या आहेत आणि पक्षी ओरडतायत. सकाळ सकाळ पक्ष्यांचा कानावरती ऐकायला भेटतोय आवाज, भारी वाटतं. आणि पावसाने आता विश्रांती घेतली. मगाशी भरपूर पाऊस पडत होता, बापरे. छत्री आणले, हे बघा, आणि पिशवी आहे. एक तुम्हाला झाड दाखवतो, फुलाचं झाड. ह्या फुलाच्या झाडाचं पण काय मला नाव नाही माहिती. कमेंटमध्ये तुम्ही सांगा हे कोणतं झाड असेल. हे बघा, हे असं फूल आहे आणि हे झाड आहे. ह्या अशा वेली आहेत ना, या आकूरचं हे झाड आहे. या आकूरच्या वेली आहेत. हे ना कोणीतरी खुटून नेलेत. हा बघा, हा असा वेल आहे आकूरचा. आकूरमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. चायनीज आकूर, डोकरू आकूर, फोकरू आकूर. आता इथे एक दाखवण्यासारखा नाही आकूर. बघू पुढे भेटलं. हे चवळीचं झाड आहे.
इकडे बघा, भारी. हे आदनीचं झाड आहे, काली काली. जसं जांभळाचा प्रकार असतो ना, तसंच याचा प्रकार आहे. आदनीच्या झाडावरती ही छोटी छोटी फळं लागतात, जशी जांभळावरती कशी फळं. आता याचा सीझन गेला आहे बघा, खराब झालेत. मस्त. हे बघा, इकडे बाकी आहेत अजून गड, 3-4 गड इकडे पण आहेत पुढे. हे बघा खाली, मस्त ना. ह्याचा ना शेत झाडण्यासाठी ना ह्याचा शिरावटा केला जातो. आणि याचं पण झाड लाकूड आहे ना मजबूत असतं, जसं आजनीचं, कर्दीचं, कुड्याचं, अशी भरपूर झाडं आहेत. ती लाकडं ना मजबूत असतात, त्याला ना वाळू लागत नाही. परत दाखवतो तुम्हाला घड. ही फळं पण खाल्ली जातात, खातात फळं ही. मस्त. एक फल मी खाल्लं, जशी करवंद लागतात ना गोड गोड, तशीच तिची चव आहे. इकडे ना लाल चामटे भेटतात या कातलावरती, खेकड्याचाच प्रकार आहे, पण तो लाल चामटा असतो आणि छोटाच असतो. तर आता कुठे अजून दिसत नाहीत, नंतर दिसतील. पाऊस जसं कमी कमी होत जाईल ना तसं त्याचा सीझन येतो. इकडे उपलटी झाले वाटतं. इकडे काही दिवसांना, थोड्या दिवसांनी ना इकडे हिरवगार पूर्ण होईल. इकडे सुकलंय गवत, पाठीमागे बघा इकडे सुकं गवत आहे, हिरवं होईल, गुरं मग इकडे चरायला येते. टाकला बघा, टाकल्याची पण भाजी होती. चला भाज्या काढून घेऊया, बडबड भरपूर होते. इकडे ना पहिली चिऱ्याची खाण होती, चिरे खांदीवरती आलोय मी. इकडे चिऱ्याची खाण होती, इकडे चिरे ना घरासाठी काढले जायचे पहिले. ही भारगीची भाजी आहे ना मित्रांनो, कडू असते, पण ही शरीरासाठी ना फायदेशीर आहे. तर ही बघा, हे बघा, हे झाड आहे भारगीच्या भाजीचं. या झाडावरती पण भेटेल एका माणसाची भाजी, काढून घेऊया. भारगीची भाजी काढता काढता आपल्याला इकडे चिमणीचं घरटं दिसलंय, करवंदीच्या झाडावरती आहे. बघूया अंडे आहेत काय. हात नाही लावायचा, हात लावल्यावरती ना चिमणी परत बसत नाही अंड्यांना हात लावल्यावरती. तर वरणीच तुम्हाला दाखवतो.
आपल्याला ना चिमणीचं घरटं दिसलंय, तर हे बघा, वरणीच दाखवतो तुम्हाला. अंडी वगैरे असली ना तर त्या अंड्यांना हात लावू नका, नाहीतर चिमणी परत बसत नाही त्या अंड्यांवरती. हे असं वाटतं हे बुलकुंड्याचं घरटं असावं, बुलबुल. तो बघा पक्षी या खैऱ्यावरती बसलाय ना, तो बघा उडून गेला. तर ह्या चिमणीचं घरटं असावं. हा असा आकूरचा वेल आणि हा आकूर आहे. आता दाखवतो तुम्हाला केवढा भाग काढून घ्यायचा. बघा, तुटत नाही तो तिथपर्यंत काढून घ्यायचा. कवळा आहे, तुटत नाही तो जून झाला आहे, कवळ्यावरतीच काढून घ्यायचा. हा बघा, आहेत दोन तीन इथे आकूर. जोपर्यंत कवळा भाग नाही लागत ना तोपर्यंत तोडायचा नाही. तर दोन भेटलेत. पाऊस पण आलाय. चला, भाजी भेटली थोडीशी.
अशी इल्यावरती कापून घ्यायची भाजी, भारगीची भाजी. आज भारगीच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तो असते पण खायला एक नंबर. कोळीम टाकला ना भारी खतरनाक भाजी होती. खाल तर परत मागाल. अशी बारीक कापून घ्यायची ही बघा. नंतर मग शिजवायची, नंतर मग पिळून घ्यायची, मग ते पाणी फेकून द्यायचं आणि भाजी मग तव्यावरती तेलामध्ये फ्राय करायची आणि त्याच्यामध्ये मग कोळीम वगैरे टाकायचा, तिखट मीठ. बारीक अशी कापून घ्यायची, जशी आपण दालची भाजी कापून घेतो ना तशीच. कोबीचा कांदा कसा कापून घेतो बारीक, तशी भाजी बारीक कापून घ्यायची. हे बघा, हा बघा असा इला जो आपण शेतीसाठी वापरला जातो, भात कापण्यासाठी. हे थरो बघताय ते प्लॅस्टिकचं थरो आहे, लाकडाचं पण थरो घातलं जातं. हा बघा, हा इला आहे असा. कोयती वेगळी असते, कोयती अशी सरळच असते, हे असं गोल नसतं कोयतीचं थोडं. ह्याचं इल्याचं असा राऊंड असतो गोल थोडा, कोयतीचं कसं सरळ असतो असा. तर इला आहे. प्लॅस्टिकचं थरो आहे ना तर थोडं हाताला झोंबतं, लाकडाचं थरो आहे ना तर हाताला झोंबत नाही काय तोडताना वगैरे लाकूड वगैरे. ही आहे अशी भारगीची भाजी. ह्या अशा पावसामध्येच भाज्या भेटतात, रानटी भाज्या. भारगी तुपामध्ये मस्तपैकी शिजून घ्यायची, नंतर मग पिलून घ्यायची. जे पाणी असतं ना ते फेकून द्यायचं, ते पण चांगलं असतं. कारल्याचं पाणी कसं असतं औषधी, पाणी पण चांगलं असतं औषधी. तर कफ वगैरे झाला तर ह्याचा रस पिला तर कफ निघून जातो. अरडूसा पाला कसा असतो अरडूसाचा रस, तसाच याचा रस पियाचा एक नंबर शरीरासाठी. भरपूर फायदे आहेत ह्या भारगीच्या भाजीचे. भाजी काय थोडीच होती, तर भाजी आता कापून झाले पूर्ण, मस्तपैकी उकडवणार. नंतर एक तांब्या पाणी ओतून घेतलंय. आज मी फर्स्ट टाइम भारगीच्या भाजीचं नवं करणार आहे. या तुम्ही पण भारगीची भाजी खायला. हे आपली गावाकडची चूल आणि ह्या चुलीवरती मस्तपैकी भारगीची भाजी आता शिजते. हा आपला गावाकडचा गॅस. हे बघा मस्तपैकी भाजी आता बॉईल करून झाली शिजवून. आता पिळून घ्यायची. जो भाजीचा कडूपणा असतो ना तो काढून टाकायचा. अशी पिळून घ्यायची. हे बघा जसे आपण मेथीचे लाडू बनवून घेतो ना तसंच. हे बघा एवढी झाली आता भाजी पिळून नेमकीच. याच्यात आता कांदा, तिखट, मीठ आणि कोलिंब पण टाकतात. पहिले तेल टाकल्यानंतर मग लसूण टाकून घेतले आणि आता कांदा. तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. एक चमचा तिखट, थोडंसंच कारण भाजी कमी आहे. काय मीठ. आणि आता भाजी, भारगीची भाजी मस्तपैकी साधी सोपी आहे रेसिपी, झटपट अशी होणारी रेसिपी चुलीवरती. तिखट टाकलंय, मीठ टाकलंय, कांदा टाकलाय आणि भारगीची भाजी होती ती. आणि आता कोळीम फक्त टाकायचं. मग आपली झाली भारगीची भाजी तयार, रेडी. चुलीवरती ना झटपट भाजी होते भारगीची भाजी. तांदळाच्या भाकरीबरोबर एक नंबर भाजी लागते, तांदळाची आणि नाचणीची दाण्याची भाकरी. एक दोन भाकऱ्या हमखास जातात. कोळीम ना पहिला पाण्यामध्ये ना धुवून घ्यायचं आहे, नंतर मग वरणी सोडायचा. भाजीला ना अजून मस्त चव येते कोळीम टाकल्यावरती. आता थोडंसं तिखट टाकायचं, कमी झालंय. तर ही अशी चुलीवरची भारगीची भाजी मस्त.
होती थोडी कमी भाजी, कांदा वगैरे टाकून ना झाली बघा किती भाजी, दोघांपुरती बस आहे. हे बघा असं झाकण मारून ठेवलंय. आणि इकडे भारगीची भाजी फायनली झाली, हे बघा तयार. तर हा होता असा भारगीची भाजीचा व्हिडिओ. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे कशी भारगीची भाजी बनवली जाते. आमच्याकडे भारगीची भाजी अशी बनवली जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओला.